दिनांक 2 फेब्रुवारी 2025, आज रविवार आहे. रविवारी गार्डी गावचा बाजार असतो आणि संध्याकाळचा 5च्या पुढंच हा बाजार भरतो. तर आज बाजारात फिरूया आपण. इथली गँग जवळपास आपल्या ओळखीची असते, त्यामुळं असं करते ते कमी करते. काय म्हटलं आज मॅडम म्हण?
एवढा घ्या 10ला 20ला पावशेर.
हां.
खायचं जीवाला, जायचं गावाला या.
कोणत्या गावाला?
तुमच्या सासरला.
आता तर अशा प्रकारे या पोराला आपण व्हिडिओत आधी पाहिलं असेलच. बरंच मोठा बाजार नसतोय, नॉर्मलच असतं इकडं. पाहूया. इथं अंजली बाजार घेते, हे पण इथलेच आहेत. अरे काय घेतले रे? हा बघू कसं आहे मापट मापट चिपट काय आहे? हा कितीला आहे? बर बर चालतंय. ही काय आहे? कशा आहे त्या? बर, तर अशा प्रकारे हे पण
मिरची घ्यायची, जायचं गावाला या या.
आता या मागच आपल्या गँग फिरणार आहे. आज बऱ्यापैकी गेल्या वेळेस आपण काय पाहिलं असेल की बाजार जास्त भरला नव्हता, ह्या टायमिंगला आज बऱ्यापैकी भरलेला आहे. कसा आहे वाटाणा? 20ला. हे पण आपले कस्टमर आहेत, आपल्याकडे येतात वरचे वर चहा वगैरे घेण्यासाठी. जवळपास लोकलचेच बाजारात येतात, थोडेफार बाहेरचे येतात इकडे तिकडचे. तर ह्यो पण गडी आपला कस्टमरच आहे. अरे कसं आहे रे तुझं हे?
30ला पावशेर घ्या, बेस्ट क्वालिटी.
असं ना?
एकदा खायचं बार बार याल.
काय काय?
एक बार खाएगा तो बार बार आएगा.
ओके. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी आपलेच ओळखीचे आहेत समजा, हे पण येतेच. काय आहे मुळा? कसा दिला? 10ला. ओकेच. इकडे काय घेऊन बसलाय गडी? अर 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 अर, हे आमचा शेजारी लाजला, टिकली लावली लई मोठी. ये क्या है तुम्हारे पास? केवड़ा केवड्या को दिया? केवड़ा 15 को पावशेर दिया. ओके चलो नेक्स्ट. अकेला का अख्खी गँगच ओळखीची आहे बरं का. भावानं काय घेऊन बसलाय रे? कसा दिला? 10ला. ओके ओके, स्वस्त आहे बरं का. तर सोशल मीडिया मित्रांनो, हे नाथबाबांचं मंदिर आहे. चंद्र तारा बघू शकता, झूम केलं मस्त झूम होतं या मोबाईलमध्ये असो. तर अशा प्रकारे इकडे पण आहेत. आपल्याकडे काय स्पेशल आहे?
वाटाणा स्पेशल आहे.
असं का?
मिरची आहे, दुधी आहे, कोबी आहे.
दुधी कसा दिला?
10 रुपये, फक्त 10.
अवघं 10 रुपयात भेटतंय बरं का. आणि माणसं म्हणते ते भाजीपाला महाग झालेला आहे. इकडे पण अशा दोन सीट आहेत, तिकडे काय चाललेलं आहे. इकडे पण बसले ते. आपण आपले बारकी पोर असतील त्यांना असं विचारूया. मोठ्या माणसाने विचारून काहीतरी राडा व्हायचा, परत म्हणणार हे काय करायला लागलाय काय. बाकी बारकी गँग बिंग आहे ती माणसं ज्यांना मोबाईल वापरतात ती ओळखीची आहे ती, आपण त्यांच्या संग टाइमपास करूया. तर अशा प्रकारे इकडं लाईन झाली ती, इकडं आलो. आणि विषय बघा की इथे गोमणे, तिथे गोमणे, तिथे गोमणे, अजून सुद्धा गोमणेचा वापर बाजारासाठी करतात. आणि इकडं लसूण, कांदा, बरंच काय काय. लसूण कसा आहे? ओके. हो गडी बघा तिकडं इकडं आलाय लगेच. तर आता त्याचा राडाच केलाय. कितीला एवढा? ओके. तर 20ला गड्डा घेऊन बसलेली आहे मुलगी. इथं भरपूर बरंच काय, जवळजवळ अख्ख्या बाजारात जे जे काय त्यांनी एका जागेवर सर्व काय ठेवलेलं आहे. शेवग्या शेंग कशी दिली हो? 10ला. एकदम स्वस्त आहे, बघू शकता. आणि स्पेशल माऊली वडापाव, कारण की इथं हमेशा गर्दी असते फुल, बघू शकता. आरडन एक दिवसाची गाडा लागतो, त्यामुळं जेवढे पण लोक बाजारला येतात म्हणा हे ते सर्व लोक इकडं घ्यायला असतात, भरपूर गर्दी असते. तर अशा प्रकारे बघू शकता बाजार आता मी दिसायला लागलो, कारण की वर लाईट आहे. असो, संध्याकाळचं उकडते, सकाळचं गार लागते, दुपारचं गरम होते, काय कळण झाले. बरं वाटलं बाजारात फिरून. तुम्ही कोणत्या गावातून बघताय ते नक्की कमेंट्स करून सांगा. जमलं तर आपण तुमच्या बाजारात तिथे येऊन सुद्धा व्हिडिओ करू. झालेला आहे बाजार आमच्या अंजलीचा पण जवळपास बाजार झालेला दिसतोय. चलो हम भी अभी निकलेंगे. झालं.